आषाढी वारीनिमित्त नारायणडोह येथील Chitrakoot international schoolच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांकरता बालदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावेडी उपनगरातील प्रोफेसर कॉलनी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत या पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेसह वारकऱ्यांच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं. शालेय शिक्षणासोबतच आपल्या भारतीय संस्कृतीची तसेच सण आणि उत्सवाची सुद्धा माहिती लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून Chitrakoot international schoolच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बालगोपाळांच्या या बालदिंडीचं तोफखाना पोलिसांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना या दिंडीत सहभागी होत लेझिम व फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला.
नमो नमः. सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. Chitrakoot international school Narayan Doh इथून आम्ही बालदिंडी सोहळ्याला आज आरंभ केला. आमच्या शाळेचा उद्देश असा आहे की बालदिंडी सोहळा म्हणजे लहान मुलांचा यामध्ये सहभाग, विद्यार्थ्यांना दिंडी ही संकल्पना काय आहे याची माहिती व्हावी, संतांची नावं माहिती व्हावीत आणि त्या संतांच्या भूमिकेसाठी त्यांना त्या प्रकारची वेशभूषाही आम्ही दिली होती. आणि ही बालदिंडी आम्ही समर्थ शाळा इथून सुरू केली प्रोफेसर कॉलनी पासून आणि ती इथे लक्ष्मी माता मंदिरापर्यंत आम्ही ती घेऊन आलेलो आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना आम्ही भारतीय संस्कृतीची संपूर्णपणे माहिती देत असतो आणि त्यांना त्याप्रमाणे विविध मूल्यांची माहितीही देत असतो. त्यांच्या नेहमीच्या वस्तुपाठामध्ये, परिपाठामध्ये आम्ही त्यांना विविध मूल्य शिकवत असतो. यामध्येच भारतीय संस्कृती, जबाबदारी, त्याप्रमाणे आपली परंपरा या संपूर्ण गोष्टींची माहिती त्यांना आम्ही देत असतो. चित्रकूट शाळेचे आमचे चित्रकूट विद्यालयाचे सीईओ सर, आमच्या प्रिन्सिपल मॅडम आणि आमचे संचालक सर श्री चव्हाण सर या सर्वांनी आम्ही आठ जुलै रोजी आज ही संकल्पना वस्तुत्वात आणली, वास्तविक रूपात आणली आणि आम्ही ही बालदिंडी यशस्वी पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात या छोट्या विठ्ठल आणि रखुमिणीचे स्वागत करत आषाढ महिन्याची ही वारकरी परंपरा पुढे नेत आहोत. यामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग आम्हाला मिळाला आणि आमच्या विद्यार्थ्यांचा मनपूर्वक सहभाग इथे मिळाला, याबद्दल आपण सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये.
Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.